सिंधुदुर्गात अखेर महायुतीत फूट पडल्याचं पाहायला मिळत आहे. सिंधुदुर्गात शिंदेंच्या शिवसेनेनं शहर विकास आघाडीला पाठिंबा देत त्यांच्यासोबत युती केली आहे. युती होण्याची आम्ही वाट पाहत होतो, मात्र ते झालं नाही, म्हणून शहर विकास आघाडीला पाठिंबा द्यावा लागला. जे घडलं त्याला पालकमंत्री आणि भाजपचे स्थानिक पुढारी जबाबदार असल्याचा थेट आरोप Rajan Teli केला.
आपण जर आता बघितलं तर हा निर्णय त्यांनी जाहीर पहिला केला आणि शेवटपर्यंत आता आज मितीपर्यंत त्यांनी कुठली युतीची बोलणी केलेली नाही. तर आमचा त्याच्यात काही प्रश्नच नाही आहे, आम्ही तयारच होतो. हे सगळं भारतीय जनता पक्षाच्या इथल्या स्थानिक पुढाऱ्यांनी या ठिकाणी केलेलं आहे किंवा मग पालकमंत्र्यांनी केलं असेल, आम्हाला माहिती नाही. पालकमंत्र्यांनी बोलवल्यानंतर आमची टीम, संजय आंग्रे असतील, आमची सगळी टीम त्यांना भेटायला गेलेली होती. आम्ही आमचा प्रस्ताव दिलेला होता, पण त्या प्रस्तावाला प्रतिसाद आज मितीपर्यंत त्या ठिकाणी आलेला नाही आणि म्हणूनच आम्हाला हा निर्णय त्या ठिकाणी घ्यावा लागला.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.